आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे कर्जतचे प्रतिनिधी सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोने दुरगाव, तालुका कर्जत येथील कुंडलिक जायभाय यांची मौजे भांडेवाडी जमीन खरेदी प्रकरणी आर्थिक फसवणूक केली. यासह सदरची जमीन परस्पर विक्री देखील केली. आपल्याला आज तिमीस जमिनीचा मोबदला मिळाला नाही. यासह सदरच्या प्रकाराबाबत तालुका प्रशासनाकडे दाद मागितली असता त्यांनी देखील दुय्यम वागणूक दिली, असा आरोप जायभाय यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी ॲडव्होकेट कृष्णा जायभाय उपस्थित होते. या सर्व प्रकाराच्या विरोधात कुंडलिक जायभाय यांनी दिनांक 1 ऑक्टोबर रोजी कर्जत तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आरोपावर बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष व कार्यकारी संचालक सुभाष गुळवे यांनी पत्रकार परिषद घेत उत्तर दिलं असून यावेळी बोलताना सुभाष गुळवे म्हणाले की ब्लॅकमेल करून जादा पैसे मागणी जायभाय यांच्याकडून होत असून अशा ब्लॅकमेलला भीक घालत नसून आजही पैसे देण्यास आम्ही तयार आहोत. याशिवाय रोहित पवार यांनी स्वतःच्या पैशातून मोठ्या प्रमाणात पाण्याचे टँकर लावले, अनेक लोकांना चष्मा वाटप केला, रस्त्याची कामे केली. हे रोहित पवार यांची लोकप्रियता धक्का पोचवण्यासाठी हा खोटारडेपणा करून बदनाम करण्यासाठी काही लोकांचा प्रयत्न चालू आहे, पण तो यशस्वी होणार नाही असा विश्वासही गुळवे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रसाद खानतोडे उपस्थित होते.
सांगा की ज्या पद्धतीनं आदरणीय रोहित पवार ह्या तालुक्याचं नेतृत्व करत असताना या भागामध्ये या रोहित पवारांनी बारामती ॲग्रोच्या मार्फत असेल, स्वतःच्या खर्चातून असेल, की गेली 5 वर्षामध्ये जे कामाचा या ठिकाणी सामाजिक कामं उभा केली आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही आज बघितलं तर मिरजगावमध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे, तिथं जवळजवळ ज्या पद्धतीनं त्या शाळेचं काम केलं ते 4 ते 5 कोटी रुपये रोहित पवारांनी तिथं जिल्हा परिषदेच्या शाळेवरती खर्च केला. शिवाय ज्या पद्धतीनं रोहित पवार या ठिकाणी इथल्या गरजू मुलामुलींना तुम्ही जर पाहिलं असेल की जवळजवळ 13 कोटी रुपयाच्या सायकल वाटप हे रोहित पवारांनी या ठिकाणी आपल्याला या भागातल्या मुलामुलींना केलेलं आहे. शिवाय गेल्या 5 वर्षामध्ये ज्या काय अडचणी होत्या पाण्यावरती, या पाण्यावरती कर्जत तालुका आणि जामखेड तालुक्यामध्ये रोहित पवारांनी 10 ते 12 कोटीचे टँकर या ठिकाणी पाणी मोफत लोकांना पिण्याचं पाणी पुरवलेलं आहे. शिवाय कर्जत जामखेडमध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये 8 ॲम्ब्युलन्स रोहित पवारांच्या डॉक्टरसहित या ठिकाणी या भागामध्ये स्वतः ते चालवतात. त्याच्या वर्षाकाठी 2 ते 3 कोटी रुपये रोहित पवार खर्च करतात.
या कर्जत जामखेडमध्ये आज जर बघितलं तर आरोग्यावरती रोहित पवाराचं फार मोठं काम या ठिकाणी आपण बघताय, स्वखर्चातून ते स्वतः करताय. शिवाय या भागातल्या मुलांना, आता गोरगरीब मुलांना असतील, गोरगरीब महिलांना असतील, आरोग्याचे जे काय वयस्कर लोक असतील, अशा मुलांना जवळजवळ 40,000चे चष्मे वाटप 60 ते 70 लाख रुपये रोहित पवारांनी स्वतःच्या खिशातून खर्च केले. शिवाय ज्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण होती, मग कोल्हापूर असेल, पंढरपूर असेल, स्वतः रोहित पवार तिथं जाऊन या बारामती ॲग्रोच्या माध्यमातून लाखो रुपयाचा निधी किंवा लाखो रुपयाची मदत तिथं त्या पूरग्रस्त लोकांना तिथं केलेली आहे. पंढरपूरमध्ये तर मी स्वतः गेलेलो आहे, रोहित पवार स्वतः कोल्हापूरला गेले. आणि शिवाय ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस बीडसारख्या ठिकाणी म्हणजे इतर जिल्ह्यात सुद्धा रोहित पवार यांनी सामाजिक कामातून तिथं पाण्याचे टँकर स्वतःहून स्वतःच्या खिशातून दिलेले आहेत. शिवाय कर्जत जामखेडमध्ये जे काही ओढा खोलीकरण झालं, जे काही नाला खोलीकरण झालं, ज्या तलावातला कुठं गाळ काढला गेला, इथं सुद्धा रोहित पवारांनी 4 ते 5 कोटी रुपयाचा खर्च हे स्वतःच्या खिशातून बारामती ॲग्रोच्या मार्फत केलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की रोहित पवारांनी या ठिकाणी कोविड सेंटर उभा करून लाखोचे प्राण इथं वाचवले. शिवाय कर्जत तालुक्यामध्ये ऑक्सिजनचा कमतरता होती, स्वतः ऑक्सिजनचे प्लांट उभा करून इथं ऑक्सिजनसुद्धा स्वतः रोहित पवारांनी पुरवला. आणि कोरोनाच्या काळामध्ये जर आपण बघितलं असेल तर अख्ख्या राज्यामध्ये, देशामध्ये ज्यावेळी सॅनिटायझर आपल्याला मिळत नव्हतं त्या ठिकाणी बारामती ॲग्रोच्या माध्यमातून करोडो रुपयाचं सॅनिटायझर या रोहित पवारांनी वेगवेगळ्या संस्था असेल, देवस्थान असेल, प्रशासकीय जिथं जिथं कामगार असतील त्यांना त्यावेळेस जो कमी पुरवठा मिळत होता सॅनिटायझरचा त्या ठिकाणी रोहित पवार तिथं धावून गेलेले. अशा पद्धतीनं रोहित पवारांची जी काही सामाजिक कामं आहेत ते तुम्हाला सांगतो, या ठिकाणी भरपूर सांगण्यासारखी आहेत. लंपीचा रोग आला होता या भागामध्ये, त्यावेळेस लंपीच्या रोगावरती प्रथम लस शासनाकडे सुद्धा त्या लसीचा तुटवडा होता, परंतु रोहित पवारांनी ताबडतोब ती इमर्जन्सी ओळखून लंपीच्या रोगावरती त्या लसीच्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. लाखो रुपयाचा खर्च रोहित पवारांनी स्वतःच्या खिशातून त्या ठिकाणी या कर्जत जामखेडच्या जनावरांच्या जीव वाचवण्यामध्ये केलेला आहे. शिवाय रोहित पवारांचे या ठिकाणी काही लोक सांगतात की हा सोन्याचा चष्मा घेऊन आलेला आहे. रोहित पवार हा जरी तुम्हाला सांगतो या पद्धतीनं पवार फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये जन्म झालेला असला तरी रोहित पवाराची दानत ही अतिशय आज आपण गेली 5 वर्ष झालं बघताय. आणि म्हणून रोहित पवाराला कुठंतरी ब्लॅकमेलिंग करायचं, रोहित पवाराला कुठंतरी बदनामी करायची, रोहित पवाराची कुठंतरी मानहानी झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं रोहित पवाराचं सर्वसामान्यामध्ये जे काय आज लोकमत वाढतंय अशा पद्धतीनं त्याला विरोधकांनी पूस देऊन रोहित पवारांचं नाव बदनाम करण्याचा हा फार मोठं षडयंत्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि जे ते सांगतायत की बाबा आम्हाला आमचे पैसे मिळाले नाहीत, आम्ही असं केलंय, तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला कमीत कमी 1 कोटी रुपये मिळावेत अशा पद्धतीनं दावा हे लोक करतायत. आणि म्हणून रोहित पवाराला ब्लॅकमेलिंग करायचं. आणि रोहित पवारांनी या ठिकाणी अशा पद्धतीच्या गोष्टीमध्ये कधीही त्याला भीक घातलेली नाही. आम्ही गोरगरिबांच्या शाळेसाठी रोहितदादा खर्च करतील, बारामती ॲग्रो खर्च करेल, पण अशा ब्लॅकमेलरला आम्ही 1 रुपया पण देणार नाही.
त्या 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 गोष्टीमध्ये आमचे जे काही लिगली बघतात, ज्यांनी हा व्यवहार सगळा बघितलेला आहे, ते लिगली बोलतीलच. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो, बारामती ॲग्रो कधीही चुकीच्या पद्धतीने व्यवहार करत नाही. ज्या गोष्टी ते सांगतायत की मुखत्यारपत्र दिलं वगैरे, जे बारामतीच्या जे जमिनीचे व्यवहार ते सगळे मी बघत असतो. मी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये व्यवहार ठरवत असतो आणि तो जमिनीचा व्यवहार जो इतर आम्ही ज्या जमिनी घेतल्या त्याच पद्धतीने लिगली झालेला आहे. त्यात कुठेही अनलिगल व्यवहार झालेला नाही. अतिशय आम्ही जी जमीन स्वतः आम्ही खरेदी केलेली ती स्वतः जमीन आम्ही परत कशासाठी देऊ? ती जमीन आम्ही घेतलेली, त्याचा मालक आम्ही आहे, आम्ही ठरवू त्या जमिनीचं काय करायचं ते. आणि आज जर बघितलं त्या एरियामध्ये काय पद्धतीचे रेट दर आहेत, कुठंतरी याला स्वतः पैशाची कुठंतरी लालच लागलेली आणि त्याला पूर्णपणे राजकारण या भोवती फिरतंय. रोहित पवारांची जे काय आता चाललेली घौडदौड आहे त्याला कुठंतरी ब्रेक लावायचा. आणि हे जे काय सोकॉल पुढारी सांगतायत की बारामती ॲग्रो कारवाई करा वगैरे, तर ह्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण स्वतः त्या एरियामध्ये राहता, त्यामध्ये आपण कसे व्यवसाय करता, आपण लोकांना किती व्याजाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही लूट करता, गोरगरिबाला किती त्रास आहे त्या शहरामध्ये, आम्हाला पण तिथला फीडबॅक आहे. पण मला राजकीय इथं बोलायचं नाही, कारण बारामती ॲग्रोचा हा व्यवहार आहे त्या संबंधित मी बोलतोय. पण जे काय राजकीय त्याला आता रंग देत आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने रोहित पवारवर हे आरोप करतायत आणि बारामती ॲग्रोची बदनामी करतायत असं इथून इथून दिसतंय. तर त्याच्यामध्ये
कारण मी सांगतो, सदरचा व्यवहार हा जो झाला हा कुंडलिक सोपान जायभाये नावाने झाला. त्यांनी जो दावा दाखल केला आहे कोर्टात तो पण कुंडलिक सोपान जायभाईने केलेला आहे. पण त्यांचं कार्ड आहे कुंडलिक सोपानराव जायभाये नावाने. पॅन कार्डवरचं नाव आणि चेकवरचं नाव ह्याच्यामध्ये त्यांना तिथं तफावत आढळली बँकेला. त्यांचं नाव काय आहे तर ते स्वतः सांगतात त्यांचं नाव कुंडलिक सोपान जायभाये आहे. दावा पण दाखल त्यांनी करताना सोपान नावाने दाखल केलेला आहे. पण जे त्यांनी खरेदी खत केलेलं आहे, खरेदी खत ह्यात पण त्यांनी सोपान नावच टाकलेलं आहे, कुंडलिक सोपान. पण जे काही पॅन कार्ड आहे त्यांचं, पॅन कार्डवरती नाव काय आहे त्यांचं? सोपानराव. त्यामुळे तो चेक बाउन्स व्हायचं कारण तेवढं एकच आहे, दुसरं काही कारण नाही. त्या दिवशी बारामती, त्यानंतर इथं ते म्हणतायत की डिफ्रॉड ऑफ the plaintiff वगैरे, हे जायभाये यांचं म्हणणं आहे दाव्यामध्ये की ह्यांनी पुढं मिळकत विकल्यानंतर दुष्ट हेतूने आम्हाला पैसे टाकलेले आहेत, असं कोर्टाने ह्यात नमूद केलेलं आहे. की जायभाईचं म्हणणं असं आहे, ॲडमिटेडली आजपर्यंत त्यांना पैसे नाही मिळाले, हे आम्हालाही त्यांना पैसे नाही मिळाले मान्य आहे, पण का नाही मिळाले ह्याचं कारण काय होतं? पॅन कार्डवरची चूक. आम्ही त्यांना पैसे द्यायला तयार होतो का? आधीपासून होतो, आत्ता पण आहे, उद्या पण आहे. 52 लाख रुपये त्यांना आम्ही त्यांना बांधले, आम्ही त्यांना कायम द्यायला तयार आहे.
त्यांनी तुमच्या बरोबर तुमची जबाबदारी नव्हती का?
एकदाही केलेलं नाही.
आपलं देणं आहे तर त्यांना ते घेत नाहीत म्हणले.
खात्यावरती पैसे दिले ना, पण त्यांनीच नंबर दिला होता. वास्तविक पाहता आम्ही त्यांच्या खात्यावरती पैसे पाठवल्यानंतर आमची जबाबदारी संपलेली आहे.
पत्रव्यवहार करता काय म्हणजे आम्ही त्यांना
आम्ही पैसे पूर्ण केल्यानंतर पत्रव्यवहार करायचा कशासाठी?
नाही पण
बारामती ॲग्रोसाठी व्यवहार असे बरेच केलेले आहेत.
आणि ते व्यवहार करत असताना सेम प्रोसिजर आमची तीच आहे.
60 एकर.
जे जायभाय संघ जो व्यवहार केला तोच आम्ही इतर संघ करतो. ह्याच्यामध्ये पुढं असं होईल, आता हे काही काठीचं कोलं करून जर ह्यांनी काय उभा केलं तर त्याला आम्ही काय करू शकत नाही. परंतु बारामती ॲग्रो लिगली कुठेही चूक करत नाही. बारामती ॲग्रो कधी गैरव्यवहार करत नाही. बारामती ॲग्रो ही देशातली अग्रगण्य कंपनी आहे. विनाकारण या कर्जतच्या जामखेडमध्ये त्याला राजकीय स्वरूप दिलं गेलं आणि म्हणून हे जायभायला असं वाटतं की ह्या सगळ्याचा फायदा घेऊन मला कुठंतरी जादा पैसे ह्यांना द्यावे लागतील. पण आम्ही कुठंही त्याला त्यांनी जी मागणी केली आम्हाला 1 कोटी रुपये द्या, आम्ही देणार नाही. आम्ही कुठंतरी सामाजिक ह्याच्यामध्ये आम्ही ते खर्च करू, पण अशा चुकीच्या पद्धतीने ब्लॅकमेलरला आम्ही भीक घालणार नाही.
ठरले, आम्ही त्याला तयार होतो. आज आहे, उद्या पण आहे.
आमची आहे.
कुलमुखत्यार पत्रामध्ये अधिकार घेतले होते आम्ही.
पूर्ण अधिकार आम्हाला आहेत. आम्ही त्या प्रॉपर्टीची काय मूल्य त्याच्या आरोपापेक्षा आम्ही सांगतो ना लिगली की ती प्रॉपर्टी आमची आहे, ती आमच्या अधिपत्याखाली आम्ही त्याची काही विल्हेवाट लावू शकतो. त्याचा अधिकारच आम्हाला दिले होते आणि ते जायभाईने दिले होते.
कुलमुखत्यार पत्रामध्ये कलम 3 मध्ये उल्लेख केलेला आहे की बारामती ॲग्रो कधीही कोणालाही जागा विकू शकते आणि कुंडलिक जायभाईंच्या सहीच्या ऐवजी मुक्ताधारक जे ते सह्या करून
आणि हे जे व्यवहार आज होत आहेत, आज हे सुद्धा व्यवहार रोहित पवारांना कधी ह्याच्यातलं माहीत नसतं कुठली जागा आहे. ते व्यवहार आम्ही करतो, कारण जिथं जिथं आम्ही महाराष्ट्र असेल देशात जमीन घेतले त्या रोहित पवारला त्याचे स्थळं सुद्धा माहीत नाही आहेत. तर विनाकारण कर्जतमध्ये फक्त काय तर रोहित पवार इथं चांगलं काम करतायत, इथले आमदार आहेत म्हणून कुठंतरी त्यांची राजकीय कुठंतरी बदनामी करायची म्हणून हे केलेलं फार मोठं षडयंत्र आहे.
3 वर्षानंतर.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.